नमस्कार, मी नीती पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल मैया यशोदामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहात गर्जा महाराष्ट्र माझा बातमीपत्र. बघूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रामध्ये जे राजकीय नाट्य सुरू आहे ते आपण सगळेजण बघतच आहात आणि मी गेल्या दोन तीन दिवसापासून विचार करते आपल्या सर्वांशी बोलावं. आज म्हटलं बोललंच पाहिजे. राष्ट्रसंतांची, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची एक लाईन मला इथे आठवली, सत्ता की आयु न बडी, सेवा का ध्वज सदा खडी. म्हणजे खरंच आहे, सत्ता किती दिवस चालेल हे आपल्याला कोणाला माहिती नाही आणि सरकार चालेल नाही चालेल ह्याच्यावर मला बोलायचं नाहीये, पण सेवा हा भाव आहे आणि तो भाव आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य जनतेला सातत्यानं शिकवला जातो आणि तो अंगीवळणी पण पडतो. खरं सेवा हेच महत्वाचं आहे आणि सत्तामध्ये आपण कशाला यायचं असतं, तर सेवा करण्यासाठी सत्तेत यायचं असतं. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये किंबहुना अख्ख्या देशामध्ये जे काही नाट्य सुरू आहे ते फक्त सत्ता काबीज करण्यासाठी सुरू आहे, सत्ता हिसकवण्यासाठी सुरू आहे. सत्तेचा उपयोग सेवेसाठी करताना आपल्याला भरपूर वेळेला दिसतोय की तो सेवेसाठी होत नाही, पण काही गोष्टी त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी होतोय. जी लोक केंद्रामध्ये सत्तेत आहेत त्यांचा तर हा अट्टहास असतो की काही झालं तरी ती सगळी सत्ता आमच्या हातात आली पाहिजे. मग कोविड असो, महामारी असो किंवा मग आसाममध्ये तर आता खूप फ्लड झालेले आहेत, खूप पाणी त्या ठिकाणी घरोघरी घुसलेलं आहे. असं सगळं असताना आपण महाराष्ट्रामध्ये जे काय बघतो आहे ते सगळ्यांसाठीच ते धक्कादायक आहे. किंवा ना माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी तर ते नक्कीच धक्कादायक आहे. आम्ही अस्वस्थ असतो, जरी चार दिवस झाले आपल्याला अजून जाऊ शकलेलो नाहीये आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये. म्हणजे सेवा हे तर आम्ही करतच राहणार, सत्ता राहिली नाही राहिली तरी काही फरक पडत नाही. सेवेसाठी आमचा जन्म आहे आणि आम्ही सेवा शेवटच्या श्वासापर्यंत, ज्या मातीचं कर्ज आपल्यावर आहे त्या मातीचं कर्ज फेडण्यासाठी आम्ही सातत्यानं राबत राहणार, जनसामान्यांपर्यंत पोचत राहणार आणि आमच्या अखत्यारीत जे काय आहे ते आम्ही करतच राहणार.
त्या गोष्टी करायसाठी आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. पण नोटबंदी असो किंवा मग आपल्या देशावर आलेलं आर्थिक संकट असो, या गोष्टीचा विचार किंवा महामारी असो, या गोष्टीचा विचार जी लोक सत्तेमध्ये हापापलेली आहे ती अजिबात करत नाही, हे आपण बघतोय. म्हणजे कधी कधी अस्वस्थ होतं मन की आपण खरंच राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपण लोकशाहीचं पालन करू शकतो आहे की नाही करू शकतो आहे, की लोकशाही जपू शकतो आहे की नाही जपू शकत आहे. म्हणजे दिल्लीमध्ये एकीकडे तुम्ही बघितलं असेल की सन्मान्य राहुलजी गांधी, सन्मान्य सोनियाजींना कशा प्रकारे छळलं गेलं. ईडीचं संकट एका ठिकाणी, संकट काय म्हणाल, धाड म्हणावी लागेल त्याला. आणि आज आसाममध्ये गेलेले जी काही आमचे सहकारी आहेत ते अर्ध्याला अधिक ईडीला घाबरून गेलेली आहे. म्हणजे हे लोक सत्तेत त्यांनी पाय उलट केली की ते एकदम पवित्र होणार, त्यांच्यावरचे ईडीचे आरोप सगळे नष्ट होणार, ते सगळे त्या ठिकाणून साफ सुथरे होणार आणि मग सत्तेमध्ये भाजपासोबत सामील होणार. म्हणजे सत्तेचा उपयोग की गैरउपयोग हे आता आपणच ठरवायचंय. तर जी मंडळी आमचे काही सहकारी आता आसाममध्ये मजा करतायत, त्यांच्या मतदारसंघांमध्ये, त्यांच्या एरियामध्ये, त्यांचे परिवारामध्ये ज्यांना आपण दैवत मानलं आतापर्यंत, त्यांच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसून एका मिनिटात त्या ठिकाणी निघून गेला, याचं आश्चर्य मला एक शेतकऱ्याची पोरगी म्हणून आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून नक्कीच वाटतं. सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी, सन्मान्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी सगळ्यांना सांभाळलं हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. पण आज जर आपल्या घरातला ज्येष्ठ व्यक्ती, आपल्या घरातला कुटुंब प्रमुख जर आजारी पडला तर तुम्ही लोक काय लात मारून निघून जाल, पाठीत खंजीर घालून निघून जाल, हे आम्हाला आधी कसंच वाटलं नाही. माझं म्हणणं आहे सगळ्यांना की ह्याच्यासाठी आपण राजकारणात नाही आहोत. अरे आपली आपले लोक आहेत, आपली माणसं आहेत, आपल्याला त्यांना जपायचं आहे. आपण राजकारणामध्ये आपण ही महाविकास आघाडी याच्यासाठी बनवली होती कारण आपल्याला एक वेगळी शक्ती जी जातीवादी आहे ती शक्ती आपल्याला दूर ठेवायची होती. आणि क्रूरतेनं तुम्ही मागचे पाच वर्ष आठवा बघू तुमची काय हालत झाली होती. एक मिनिटासाठी थांबा आणि आठवा, पदोपदी तुम्हा लोकांचा अपमान झाला होता की नव्हता झाला, तरी पण तुम्ही तेच करताय. ठीक आहे बाबांनो, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा. खऱ्या अर्थानं समाज कार्य करणारे मंडळी अजिबात असं वागणार नाही असं मला वाटतं. शेवटी आमच्यासाठी तर सत्ता ही महत्वाची नाही आहे, आपल्यासाठी सेवा महत्वाची आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.